मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांची अयोध्या नगरी काल संध्याकाळी श्रद्धा, भक्ती आणि आनंदानं भरून गेली होती. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शरयू तटावर शरयू नदीची आरती करत दीपोत्सव 2025चा प्रारंभ केला. यावेळी दोन जागतिक विक्रम नोंदवण्यात आले. दीपोत्सवात एक विक्रम हा 26,17,215 दिवे प्रज्वलित करून करण्यात आला, तर दुसरा शरयू नदीच्या आरतीत एकाच वेळी 2128 वेदाचार्य साधक सहभागी झाल्याचा विक्रम नोंदवण्यात आला. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या प्रतिनिधींनी या विक्रमांची घोषणा केल्यानंतर संपूर्ण अयोध्या नगरी जय श्रीरामच्या उद्घोषानं निनादली.
उस दिन सार्थक हो रामायण.